संदर्भात Girish Mahajan भाष्य करतायत, पाहूयात.
जर थांबायचं असतं तर आजच काही निर्णय झाला असता, पण तो निर्णय कुठलाही झालेला नाही. खरंच म्हणजे असं सगळ्यांना वाटत होतं की 50% जी मर्यादा त्यांनी ओलांडलेली आहेत त्या नगरपालिका नगरपरिषद तरी थांबतील, पण तसंही झालेलं नाही. आणि म्हणून आता ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. आता निवडणुका होतील, त्याचा निकालही लागेल.
उमेदवारांमध्ये धाकधुकी होती, आता काय वाटतंय, तयारीला परत जोरदार लागायला पाहिजे?
हो, आज आम्हाला सगळ्यांना वाटत होतं किंवा माननीय सर्वोच्च न्यायालय किंवा काय निर्णय देईल हे आज काही सांगता येत नव्हतं, अस्पष्टता होती, पण आता हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे पुन्हा निवडणुकीच्या प्रचारांना आता अजून 3 दिवस आहेत, 4 दिवस आहेत, हा वेग येईल. अजून अतिशय उत्साहात सगळे नगरसेवकाचे उमेदवार आहेत, अध्यक्षांचे उमेदवार आहेत, ते कामाला लागतील. नेते तर आम्ही कामाला लागलेलो आहोत, दररोज आम्ही सभांचा अगदी धडाका लागलेला आहे.
धडाका लावला.
पण एक गोष्ट निश्चित आहे, महाविकास आघाडीचा एकही नेता कुठे सभा घेत नाही. तर त्यांचं काय चाललं आहे आतून आता मला समजत नाही, अंडरग्राऊंड काही काम चाललं आहे की काय मला समजत नाही, पण कुठेही एखादी सुद्धा सभा यांनी या ठिकाणी घेतलेली नाही. म्हणजे त्यांनी कार्यकर्त्यांना त्यांच्या वाऱ्यावर सोडलेलं आहे की तुम्ही आता लढा आणि मरा.
तर सध्या आम्ही कामाला लागलेलो आहोत अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. मात्र या सगळ्या निकालासंदर्भात लक्ष्मण हाके काय म्हणतायत पाहूयात. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना कोणतीही स्थगिती नाहीये. खास करून महानगरपालिकांमध्ये केवळ चंद्रपूर, नागपूर याच दोन महानगरपालिकांचा प्रश्न आहे. इतर महानगरपालिकांसंदर्भात कोणताही प्रश्न नाहीये. त्यामुळे जिथे जिथे 50% आरक्षण मर्यादा उल्लंघन होतीये तिथे सर्वोच्च न्यायालय अजून महत्त्वाचा निर्णय देईल.